Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरचे माजी आमदार आणि कामगारांचा बुलंद आवाज ऐंशी वर्षाचे आडम मास्तर यांनी रखरखत्या उन्हात सडेतोड विचार मांडून सभा गाजवली. आडम मास्तर भर उन्हात तब्बल दोन तास विचार मंचावर आपल्या कार्यकर्त्यांसह ठाण मांडून बसले होते. शेवटी झालेल्या अर्ध्या तासाच्या भाषणात त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर कडाडून टीका केली. मोदींची गॅरंटी आणि आपल्या गॅरंटीतला फरक सांगून त्यांनी उपस्थित कामगारांच्या टाळ्या मिळवल्या. आज शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी केंद्रीय कामगार संघटना, संयुक्त किसान मोर्चा आणि सीटूच्या वतीनं देशव्यापी औद्योगिक क्षेत्रीय संप आणि ग्रामीण भारत बंदची हाक देण्यात आली. त्या अनुषंगानं सोलापुरात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली संघटित असंघटित कामगार, कष्टकरी, शेतकरी आणि योजना कर्मचारी यांच्या न्याय हक्काच्या मागण्या घेऊन दत्तनगर लालबावटा कार्यालयापासून पूनम गेटपर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर झालं. या प्रसंगी आडम मास्तर बोलत होते.
कौन सा भी नाम बोलेंगे, गुंडागर्दी करेंगे, खाना देंगे, सौ बात करेंगे, हम मर जाएंगे, लेकिन भारतीय जनता पार्टी को वोट हम नहीं देने वाले इस बार, बिल्कुल नहीं। गली गली में और हमारा वोट जाएगा इंडिया आघाड़ी को. इंडिया आघाड़ी का जो भी खासदार है वो चुनकर आने के बाद मैं उसको बोलने वाला, तेरी ड्यूटी लगी है, हमारे लोगों को दो लाख दस हजार बढ़ाकर देना. वो लोग बोलते हैं आज मिलेगा पेंशन, कल मिलेगा, परसों मिलेगा. आमदार को कितना पेंशन मिलता है मालूम? एक बार आमदार हुआ, मरे तक पचास हजार रुपए महीने को, पचास हजार. वो मरने के बाद उसके औरत को पच्चीस हजार. और तुमको कितना पेंशन? थैली भर गई, खजीना भर गया, पेट मात्र साफ, कुछ भी नहीं पेट में. ये हमारा पेट, ये मोदी साहब की गारंटी. मोदी साहब बोलते ना, मोदी का बात बोले तो गारंटी, आप गारंटी ही दिया है लो. और आडम मास्तर की गारंटी लड़ने की गारंटी है. पूरे दुनिया में कहां भी नहीं है. या हमने पैंतालीस हजार मकान गरीबों को हमने दिलाया.
यावेळी प्रास्ताविक करताना सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मराठा आरक्षण, बेरोजगारी, महागाई, विषमता, शेतकरी, शेतमजूर आणि बेरोजगार युवकांच्या आत्महत्या यावर सविस्तर विवेचन करून सत्ताधाऱ्यांवर प्रखर टीका केली. ते म्हणाले, केंद्र सरकार विकासाचे मुद्दे बाजूला सारून धार्मिक भावना पसरवत आहे. आम्ही सर्वजण रामप्रेमी आहोत, पण आम्हाला महात्मा गांधींचा राम चालतो, नथुरामचा नाही.
काय केली हे सांगत असतं, पण हे न करता नरेंद्र मोदीचं सरकार आता धार्मिक आणि जातीवादी भावना पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. या देशामधला प्रत्येक व्यक्ती रामाला मानतो, इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती मानतो, आज आंदोलनात असलेला प्रत्येक व्यक्ती हा रामप्रेमी आहे. पण आमचा राम तो महात्मा गांधींचा राम आहे. तुमचा राम जर नथुरामाचा असेल तर तो आम्हाला चालणार नाही. आणि म्हणून आज देशभरामध्ये आंदोलन आपण सुरू केलेलं आहे. आजच्या निमित्तानं नरेंद्र मोदींना आपण सांगतोय, तुम्ही जी धोरणं घेतलेली आहे ती धोरणं तुम्हाला बदलावी लागते. नोकर कपात तुम्ही केलेली आहे, रोजगार कमी करून टाकलेला आहे. आणि इथं आमचे बांधव बसलेले ईपीएस नाईन्टी फाय आपल्या टोपीवर देऊ हे प्रदर्शन करतायत, निदर्शन करतायत. ज्या वेळेला ईपीएस नाईन्टी फाय आली होती, मी या ठिकाणी छाती ठोकपणे सांगतो, भारतामधली पहिली संघटना जर कुठली असेल जी ईपीएस नाईन्टी फाय ला विरोध करत होती तर सीआयटीयू होती. भावांनो, त्यावेळेला आपल्याला.
तत्पूर्वी आज सकाळपासूनच लालबावटा यंत्रमाग कामगार युनियनचे कार्यकर्ते अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील उद्योजकांना आपले यंत्रमाग आणि रेडीमेड कारखाने बंद करण्याचे आवाहन करत होते. याला प्रतिसाद देत यंत्रमाग धारकांनीही उत्स्फूर्तपणे कारखाने बंद केले. प्रारंभी मोर्चा आणि जाहीर सभेच्या ठिकाणी प्रजानाट्य मंडळ कलापथकाच्या शाहिरांनी जोशपूर्ण क्रांतिकारक गीते सादर केली. पूनम गेट येथे सभा चालू असतानाच माजी नगरसेविका नसीमा शेख, नलिनीताई कलबुर्गी, सुनंदा बल्ला, ॲडव्होकेट अनिल वासम, शकुंतला पाणीभाते आदींच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी आशीर्वाद कुमार यांना तब्बल एकवीस मागण्यांचे निवेदन दिले. याप्रसंगी विचारमंचावर नसीमा शेख, नलिनीताई कलबुर्गी, युसुफ मेजर, व्यंकटेश कोंगारी, सिद्धप्पा कलशेट्टी, सुनंदा बल्ला, रंगप्पा मरेड्डी, मुरलीधर सुंचू, शशिकांत ठोकळे आदी मान्यवर उपस्थित होते. या जाहीर सभेचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, Centre of Indian Trade Unions आणि विविध जनसंघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.